नमस्कार, सोनालीच किचन कोल्हापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला हिरवीगार अशी ही लाल भाजी कशी बनवायची ह्याची receipe तुमच्याशी शेअर करत आहे. भाजी बाजारातून आणून स्वच्छ निवडून घेऊन ह्या मिठाच्या पाण्याने धु स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मिठाचं पाणी वापरायचं, त्यामध्ये काही किडे असतील तर ते सहज निघून जातात. भाजी पूर्ण बुडेपर्यंत मिठाचं पाणी ओतायचं आहे. एक दोन तीन मिनटं असंच ठेवू द्या. भाजी नितळून घेऊया. आता एका चाळणीमध्ये भाजी नितळायला ठेवायची आहे. भाजी नितळायला ठेवली आहे. भाजी नितळून झाल्यानंतर भाजीसाठी जास्त काही साहित्य लागत नाही. कढई ठेवली आहे आपण गॅसवर. त्यानंतर दोन चमचे तेल आपण त्यात घालू. तेल कडू देऊ द्या. तेल कडलं आहे. त्यामध्ये लसणाच्या ठेचलेल्या पाच सहा पाकळ्या आपण टाकायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्यांना सोनेरी कलर आल्या आलेला आहे. आता आपण त्यात नितळलेली लाल भाजी टाकू. आपल्या अंदाजाने चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. भाजी परतून घ्यायची. बरेच जण ही भाजी करताना ह्या पालेभाजी पालेभाजीवरती झाकण ठेवतात, पण तसं न करता ही उघड्यावरती शिजू द्यायची. त्याने काय होतं, भाजीचा रंग जशाचा तसा राहतो, अगदी हिरवागार. ह्या पालेभाजीला अजिबात वरून पाणी घालायचं नाही, कारण मुळातच या भाजीला पाणी असतं, त्यात आपण ती धुवून घेतलेली असते, त्यामुळे तिला अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे वरून पाणी अजिबात घालायचं नाही. आता पाणी खूप आटलेलं आहे, भाजी कोरडी पडत चालली आहे. आता जास्त भाजी कोरडी न करता आपण गॅस बंद करूया. बघा, पूर्ण आटलेलं आहे पाणी आणि भाजी अगदी हिरवीगार जशीच्या तशी राहिली आहे. ती उकडल्यासारखी अजिबात दिसत नाही, कारण त्याच्यावरती आपण झाकण ठेवलेलं नाही. झाकण ठेवलं तर ती भाजी उकडल्यासारखी दिसते आणि भाजीचा रंग अगदी हिरवागार दिसतो, त्यामुळे आपल्याला ती खाण्याची इच्छा होते. शिजली आहे. एखादा डेट असा दाबून बघू शकतो आपण. ही भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत. गॅस बंद करून घेऊ. गरमागरम भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी तयार.